बसायची तिकीट काढता की उतरायची तिकीट काढता? हा, बसायची काढता, मग उतरता कशाला? गंमत आहे की नाही? सगळं आपल्या जवळ आहे बरं का. आपण तिकीट काढतो उतरायची, बसायची नाही. तिथं आपण बसतो आपलं स्टॉप येईपर्यंत, आहे की नाही? फक्त स्टॉप येईपर्यंत बसतो आपण, पण आपण तिकीट काढतो उतरायची. ज्या ठिकाणी आपल्याला उतरायचं आहे ते आपण ठरवतो की दुसरं कोणी ठरवते? बरं बरं दादा, ज्या ठिकाणी आपल्याला उतरायचं आहे आपण ठरवतो की दुसरं ठरवून देते आपल्याला की नाही बा इथं उतरतो? आपण ठरवतो की नाही? कुठची तिकीट काढायची आपण ठरवतो, उतरायचं कुठं आपण ठरवतो. बरं, आपण उतरतो की कंडक्टर लोटून देते आपल्याला? आपण उतरतो. सगळं काही आपल्या हातात दिलं की देवानं. तुम्हाला कोणत्या एसटीत बसायचं आहे, कुठे जायचं आहे, कुठे उतरायचं आहे, कसं उतरायचं आहे, केव्हा जायचं आहे, सगळं. ही गाडीच आहे बरं, ही गाडीच आहे. याचा ड्रायव्हर कोण आहे? पण तुकडोजी बाबा म्हणतात या ठिकाणी सगळं तुमच्या हातात आहे, फक्त करायचं काय? जे जे हवे खरेदी कर, बाजार हा खुला रे, बाजार हा खुला. या बाजारात सगळंच आहे, तुम्हाला काय घ्यायचंय तुम्ही ठरवा. मग इथे शेव चिवड्याची दुकानही आहे, बावल्या भेटते ते दुकानही आहे, आरसे भेटते ते दुकान आहे, आणि तेही आहे कमी जास्त वालं तिकडे नदीच्या काठावर तेही आहे. तुम्हाला काय पाहिजे? तिथे माळाही आहे विकायला, तिथे गंधही आहे, अष्टगंध लावायचं बुक्काही आहे. तुम्हाला काय पाहिजे तुम्ही ठरवा. देवाने सगळंच उत्पन्न करून दिलं आपल्याला. ठरवा, जे जे हवे खरेदी कर, बाजार हा खुला रे. पण नीतीचे घे तराजू, सौदा सुखाचा कर. आता हे सुख म्हणजे काय? इथे पॉइंट आहे बरं का. सुख कशाला म्हणतात? सुख जे आपण समजतो ते सुख नाही. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. हे सुख आहे. म्हणजे देवाच्या नामस्मरणात जे सुख भेटतं ना ते सुख आहे खरं. वास्तविकता सुख आहेच नाही संसारात. संसार दुःखमूळ चौकडे इकडं, शांती नाही कुठे, रात्रंदिवस तळमळ. संसारात कुठं सुख आहे महाराज? आहे का? नाही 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 नाही, अजिबात नाही. ज्या संसारात आपण राहतो आहे तो दुःखाचा भवसागर आहे. पण त्यातही आपल्याला आपलं काय आहे आणि दुसरं काय आहे हे आपल्याला समजलं पाहिजे. म्हणून ईश्वराच्या जवळ राहा. आणि ईश्वर प्रभू सर्वत्र समाना. तुलसीदास म्हणतात प्रभू हा सगळीकडे आहे. कसा आहे? किती रूप आहेत देवाचे? अनेक रूप आहेत. कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे, कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे. कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे. कुठे कुठे शोधू तुला, कुठे कुठे शोधू तुला, तुझी अनंत व्यवहारे. कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे. कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे. खरे रूप देवा तुझे कोणते कळेना.
खरे रूप देवा तुझे कोणते कळेना.
आ, खरे रूप देवा तुझे कोणते कळेना, कळेना. आ, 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 खरे रूप देवा तुझे कोणते कळेना.
खरे रूप देवा तुझे कोणते कळेना.
तूच विठेवरी उभा वैकुंठेचा राणा.
तूच विटेवरी उभा वैकुंठीचा राणा.
आ, तूच विठेवरी उभा वैकुंठेचा राणा. तुला आळवाया घ्यावा, तुला आळवाया घ्यावा, शब्द तरी कोणता रे. कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे. कुठे कुठे शोधू तुला, कुठे कुठे शोधू तुला, तुझी अनंत देव्हारे. कोटी कोटी रूपे तुझी, कोटी.